किन्नर समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या सपनाबाई गुरु बत्ता सीमा आणि तिचा प्रियकर महंमद राजा याच्यावर तात्काळ कारवाई करून कठोर शासन करा, गुरुवर्य मनीषा पुणेकर. जातीय तेढ निर्माण करणाऱ्या सपनाबाई गुरु बत्ता सीमा आणि तिचा प्रियकर मोहम्मद राजा आसमी, दोघे राहणार नंदलालपुरा, इंदोर, मध्य प्रदेश पंचेचाळीस वीस शून्य सात यांच्यावर कडक कारवाई करण्याबाबत अखिल भारतीय तृतीयपंथी संघर्ष हक्क समितीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मनीषा पुणेकर आणि डॉक्टर मीनाक्षी वायकर तसेच संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश वायकर यांनी आज सांगली कलेक्टर ऑफिस आणि पोलीस मुख्यालय सांगली, पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली यांना निवेदनाद्वारे आज दिले आहे. समस्त भारतातील तृतीयपंथी किन्नर यांचा हक्क व न्यायाकरता सतत कार्यरत अखिल भारतीय तृतीयपंथी संघर्ष हक्क समिती विषयातील महंमद राजा आसमी हा तृतीयपंथी नसून तो सपनाबाई या तृतीयपंथी किन्नरचा प्रियकर आहे. विषयातील महंमद राजा आसमी हा गुंड व खुनशी प्रवृत्तीचा इसम आहे. तसेच नंदलालपुरा इंदोर या ठिकाणी त्याचा व्यवसाय करत असून विषयातील इसमांपैकी नंबर एक सपनाबाई हिच्या ग्रुपमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास तृतीयपंथी आहेत व त्यांनी परिसरातील किन्नर यांच्यावर दहशत ठेवलेली आहे. तसेच त्यांच्याकडील पैसे काढून घेऊन त्यांना मारहाण करणे असे प्रकार सुरू केलेले आहेत. तथापि याबाबत संबंधित पीडित किन्नर विषयातील इसमांचे दहशतीला घाबरून कोठेही तक्रार केली नाही. विषयातील इसमांपैकी नंबर एक ही स्वतःला किन्नर समाजाचा नायक असून विषयातील इसमांपैकी नंबर दोन याच्या साथीने दहशतीच्या वातावरणामध्ये तिच्या ग्रुपमध्ये असलेल्या किन्नर लोकांच्या साथीने हिंदू मुस्लिम जाती धर्मामध्ये तेढ निर्माण व्हावी अशी वक्तव्ये निर्धास्तपणे करत आहेत. किन्नर समाजामध्ये कधीही जातपात नसते. तथापि विषयातील इसमांपैकी नंबर एक हिंदू सनातनी सांगून मुस्लिम समाजातील किन्नर या इतर किन्नरांवर दबाव टाकून मुस्लिम धर्म स्वीकारण्याबाबत धमकावले जाते अशी अफवा पसरवली आहे. ती साफ खोटी आहे. तसेच नंबर दोन हा स्वतः मुस्लिम समाजाचा असून तो नंबर एक यांचा साथीदार आहे हे विसरून विसंगत वक्तव्य करत आहे. आम्ही सर्व भारतीय असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधानाप्रमाणे सर्वांना मुक्तपणे राहण्याची व वावरण्याचे अधिकार आहेत. तथापि विषयातील इसम हे गुंडगिरी व दादागिरीच्या जोरावर त्यांच्या ग्रुपमधील असलेले किन्नर व्यतिरिक्त इतर किन्नर यांना मारहाण करणे, पैसे काढून घेणे, परिसरामध्ये वावरून न देणे असे प्रकार सुरू आहेत.
तसेच पहलगाम हल्ल्यानंतर सध्या भारत पाकिस्तान युद्धाचे सावट असताना समाजामध्ये सर्व धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असताना हिंदू मुस्लिम समाजाबाबत समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य करत त्यामुळे विषयातील इसमांच्या बाबत सखोल चौकशी होऊन त्यांना सदर अर्ज मिळाल्यापासून आठ दिवसांच्या आत कठोर शासन करण्यात यावं ही विनंती.
सांगा मला.
वन टू थ्री बोला.
नमस्ते सभी को. आज हम सांगली में विश्रामबाग एस पी ऑफिस में और कलेक्टर ऑफिस में आने का कारण है, हम सब जोगती समाज और किन्नर समाज एक होके आने का कारण है, जो कुछ इंदौर में जो कोई हिंदू मुस्लिम वाद विवाद चल रहा है, जो सपना नायक जो हिंदू मुस्लिम किन्नर समाज में कर रही है, उसके साथी को लेके, उसका साथी का नाम है मोहम्मद राजा, इसको लेके जो कुछ हिंदू और मुस्लिम ये भारत में जो फैला रही है, हम तो सभी भारतीय है और भारतीय संविधान के डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर के संविधान के ऊपर चलने वाले लोग हैं. हमारी कोई जात नहीं है, हम किन्नर समाज है, हमारी कोई जात नहीं, हमारा कोई धर्म नहीं. जैसे रोटी की कोई जात नहीं होती, पानी का कोई धर्म नहीं होता, उस तरीके से हमारा ये किन्नर समाज, हमारा जोगती समाज, हमारा आराधी समाज, हम सब एक है. हमारे में कोई जात नहीं, पात नहीं. ये जात पात का विषय इंदौर में किन्नर किन्नरों में जो वाद चल रहा है वो वाद रुकना चाहिए. इसके लिए हम लोग सांगली जिले में से कलेक्टर ऑफिस और एस पी ऑफिस को आज मैं मुख्य नायक पत्रकार संघटना की कार्याध्यक्षा मनीषा पुणेकर आज हमारे तरफ से मुख्य नायक क्रांति संगठना, मंगलमुखी किन्नर संघटना और जोगती संघटना, जोगती आराधी संघटना, हम सब मिलकर यहाँ पे निवेदन देने के लिए आए. ये निवेदन हमारे एस पी साहब ने कलेक्ट किया और हमारे को सपोर्ट किया. जैसे हमारे को सपोर्ट किया, ये वाद इंदौर का इंदौर में ही वही स्थगित होना चाहिए. ये निवेदन हम देने आए. जय हिंद, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोल.
नमस्कार नमस्कार, मी सुजाता जगवाली, मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट पुणे मिरज आणि जनजोगती समाज सांगली यांच्यातर्फे निवेदन देण्यासाठी आले आहे. कारण की हा निवेदन देण्याचं कारण की जे इंदोरमध्ये धुमाकूळ चालू आहे, जातीय भेद चालू आहे, हिंदू मुस्लिम असा जो तेढ निर्माण झालेले आहे, त्याबद्दल आम्ही कलेक्टर ऑफिसला आणि एस पी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. कारण आमच्यामध्ये कोणताही जाती धर्म नसतो. किन्नर समाज हा एक आहे, त्याला कोणताही जात नाही. आमची जात फक्त आम्ही भारतीय आहोत, आजही भारतीय आहोत, मरूसपर्यंत भारतीय आहोत, एवढीच आमची जात आहे. कोणतीही जात नाही आहे आमच्यामध्ये. आम्ही गुण्यागोविंदा नांदतोय. परंतु जो काही तिथं धुमाकूळ चालू आहे तो धुमाकूळ थांबला पाहिजे, नाहीतर आम्ही कोणत्याही पद्धतीनं आक्रोश करू किंवा आंदोलन उभा करू यासाठी द्यायला आलेलो आहोत आहोत. आठ दिवसाची आम्हाला मुदत दिलेली आहे, आठ दिवस कारवाई केली जाईल असं सांगितलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम कोई एक माँ के बच्चे नहीं है, इसमें कोई हिंदू है कोई मुस्लिम है, लेकिन हमारे किन्नर की कोई जात नहीं होती। हम नमाज भी पढ़ते हैं, हम आरती भी करते हैं, हम पूजा भी करते हैं, हम चर्च में भी जाते हैं। हमारे लिए कोई मंदिर मस्जिद सब एक समान है।
मंदिर मध्ये
जिसको जो सेवा करना है वो सेवा करता है। हम लोग खाली ईश्वर की सेवा करते, अंधश्रद्धा नहीं फैलाते। ये हमारा किन्नर समाज का एक तत्व होता है, इसके लिए किन्नरों में कोई जात नहीं होती।
नमस्कार, मी मोना दिगंबर कुटनोंडे. आताच आमच्या गुरुवर्य मनीषा मम्मा यांनी सांगितल्याप्रमाणे व सुजाता जगवाली ताई यांनी बोलल्याप्रमाणे मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे आम्ही जे लेटर दिलेलं आहे त्याचं आम्हाला उत्तर आठ दिवसात किंवा लवकरात लवकर मिळावं. तसंच जो थैमान या सपनाने आणि तिच्या पंथीनी घात मोहम्मद राजांनी घातलेला आहे त्यांचा थैथयाट तिथंच थांबला पाहिजे आणि त्यांच्या थैथयाटाचा प्रत्यय म्हणून कुठं सुद्धा कुणी आमच्यावर अत्याचार अन्याय करता कामा नये आणि तो आम्ही सहन करणार नाही. आणि ह्याचा जर आम्हाला पाठपुरावा किंवा उत्तर जर लवकरात लवकर नाही मिळालं, आम्ही धरणे आंदोलन धरू, उपोषण करू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही कर्नाटक राज्य असू दे, गोवा राज्य असू दे, सांगली महाराष्ट्र राज्य असू दे, इथं आम्ही सगळ्या प्रकारची का कायदे कायदेशीर कारवाई आमच्याकडून त्यांना करावी ही आमची नम्रतेची व कळकळीची विनंती आहे.
संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
नमस्कार, मी सुजाता जगवाली, सांगली, मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट पुणे आणि मिरज याची कार्यकर्ता असून का सपनाबाई व त्यांचा साथीदार मोहम्मद राजा या गावगुंडांना जो जातीय तेढ निर्माण करत आहे, हिंदू मुस्लिम असं जातीय तेढ निर्माण करून आमच्या आमच्यामध्ये जे वाद लावत आहेत किंवा आमच्या किन्नरवर होणारा त्रास, ह्याबद्दल आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आज निवेदन अर्ज दिलाय की त्यांच्यावर कडक कारवाई केली जावी, त्यांच्यावर योग्य तो निर्णय घेतला जावा. जर त्यांना आठ दिवसाची आम्ही मुदत मागितलेली आहे, जर त्यांनी त्याच्यावर काय ॲक्शन नाही घेतली, आम्हाला काय प्रतिक्रिया नाही दिली तर आम्ही उपोषण करू किंवा बेधडक मोर्चा घेऊ. त्याच्या पुढच्या काय करील हे आम्ही सांगता नाही, कारण हे ह्याच्यावर आमच्या पोटाचा प्रश्न आहे. आजपर्यंत आमच्या इथं हिंदू मुस्लिम कधी झालेलं नाही, कारण मंगलमुखी किन्नर किंवा आम्ही जनजोगती समाज हे प्रत्येकाच्या दारामध्ये जोगवायला जातो, प्रत्येकाच्या ठिकाणी कार्यक्रमाला जातो. आमच्यामध्ये आजपर्यंत मुस्लिम आणि हिंदू असा कोणताही भेदभाव झालेला नाही. एका आईच्या लेकराप्रमाणे आम्ही तृतीयपंथी एकत्र नांदतो, राहतो, फिरतो. पण तो हा जो पण निर्माण करत आहे त्याच्यामुळे आम्हाला खूप त्रास होत आहे. असा इथं काय होता कामा नाही सांगली भागाला, महाराष्ट्रात आपल्या. त्यासाठी आम्ही अर्ज दिलेला आहे, तो अर्ज त्यांनी स्वीकारून काय ते कारवाई करतो असं बोललेलं आहे.
आणि ते त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते तिथंच तिथल्या तिथंच त्यांची इन्क्वायरी होईल. इन्क्वायरी करून ते तिथल्या तिथंच थांबाव, नाहीतर आमच्या समाजाचा हा मंगलमुखी किन्नर समाज म्हणजे रोटीला काही जात नाही, पाण्याला काही धर्म नाही, असा आमचा गुण्यागोविंदाने नांदणारा हा आमचा समाज सर संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारत देशात आम्ही संविधाना संविधानानुसार भारताचे नागरिक आहोत आणि हे भारताचे नागरिकत्व भारत हेच सांगतं की आम्ही भारताचे नागरिक आहोत, आम्हाला कुठली जात नाही, आम्हाला कुठला धर्म नाही. हा धर्म निरपेक्ष करणारी सपना किन्नर आणि राजू मोहम्मद राजू हे दोघंही स्वतःही मोहम्मद राजू हा तिचा ठेवलेला माणूस असून त्या ठेवलेल्या माणसात तो माणूस मुस्लिम असून तरीही ती समाजामध्ये हिंदू मुस्लिमचं कर्तव्य करत आहे. हे सगळी घाण पसरत आहे, ही घाण तिथल्या तिथं थांबावी. त्यासाठी आम्ही आज सांगली जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आज जर इथून दिलेलं आहे, उद्या इथून महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे निवेदन दिलेले जाणार आहे. त्यासाठी आम्ही संपूर्ण किन्नर समाज महाराष्ट्र राज्य, गोवा आणि कर्नाटक राज्यातून हे निवेदन दिले जाणार आहे. त्यासाठी आम्ही त्यासाठी संपूर्ण सक्षम आहे आणि पूर्ण भारताचा किन्नर समाज, कारण की आम्ही भारतीय आहोत, पूर्ण भारताचा किन्नर समाज एकत्रित येऊन या सपना सपना किन्नर इंदोर आणि मोहम्मद राजा यांना कुठंतरी आळा बसावा हीच आमची सरकारकडे प्रार्थना आहे, मागणी आहे. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर त्यांची इन्क्वायरी करावी आणि त्यांचं जे काही हा धर्म धर्म जातीचं प्रकरण चाललेलं ते तिथल्या तिथं थांबावं ही आमच्या मंगलमुखी किन्नर समाजातर्फे आणि मुखनायक पत्रकार संघटना यातर्फे निवेदन दिलेलं आहे. किन्नर तृतीयपंथी हक्क संघटना याही संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. तरी लवकरात लवकर कलेक्टर साहेबांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर ह्यावर ऍक्शन घ्यावी. जय हिंद, जय भारत.
सपनाबाई गुरु ह्या अ, तृतीयपंथी आहेत, परंतु त्यांच्यावर जो आहे ना मोहम्मद राजा, ह्याचा तृतीयपंथीशी कण मात्र संबंध नाही. तो गुंडगिरी आणि गुंडगिरीची भाषा करतो, तसा कुठेही चालणार नाही. आम्ही असेही रस्त्यावर आहोत, तसेही रस्त्यावर, पण वेगळ्या पद्धतीने रस्त्यावर उतरवायला आम्हाला कायद्याने भाग पाडू नये, ही नम्र विनंती आहे.
Hirkani न्यूजकरिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.